Hello friends, good morning. तर आम्ही चाललो आहे आज कर्जतला फॉर स्टेकेशन. सॅटर्डे संडे होता आणि छान पाऊसही होता, तर म्हटलं चला जाऊयात. तर निघालो आहे स्टेकेशनसाठी. ॲक्च्युली खोपोलीमध्ये आहे ते, जिथे आम्ही चाललो आहे. तर आता बघूयात.
नाही रे, जाऊ दे आता, नंतर येऊ. किती दिवस आहे?
दगड गोटे.
सकाळी लवकर निघालो आहे, त्याच्यामुळे नाश्ता करायला आम्ही इथे थांबलो आहे आणि इथे नाश्ता करून आम्ही पुढे निघू, कारण की इथे ना वडा रस्सा खूप छान मिळतो. ओम साई ढाबा जो कसाऱ्याच्या खाली आहे तिथे थांबलेलो.
फ्राय चांगली लागते पण काटे खूप असतात. किधर जा रहा है?
आणि आम्ही मॅपनुसार तर येत होतो, पण मध्येच आम्हाला असं वाटलं की कदाचित तर चुकलो नाही ना आपण, कारण की आसपास आजूबाजू काही दिसत नव्हतं. छोटे छोटे गावं होते आणि छोटे छोटे रस्ते होते, म्हणून आम्ही एकदा चेक करत होतो. आणि ते समोरून इतकं सुंदर हे पाताळ गंगेवरती बांधलेलं होतं आणि छान असं इथे बंगला होता आणि त्या बंगल्याची बॅकसाईड होती डायरेक्ट, पण खूप मस्त होत.
त्याचा बंगला बघितला का? एक बाजूनी पूर्ण पाण्याच्या बाजूला आहे.
पोरं वैतागलेली, कधी एकदा पोचतोय असं झालं होतं आणि चिडचिड करत होते सगळेच.
निधी, निधी.
पण आता ऑलमोस्ट आम्ही पोचलेलोच होतो, एक 15-20 मिनिटात आम्ही पोचणार होतो. छान असं फोटोशूट करून आम्ही पुढे निघणार आहोत, कारण की ते जागा फार छान आहे फोटोज काढण्यासाठी. आणि मस्त असा रस्ता होता, ब्रिज होता, हिरवळ होती छान. रिसॉर्ट आमचं कर्जत आणि खोपोलीच्या मध्यवर्ती भागामध्ये होतं कुठेतरी आणि फार छान होतं. आता पोचतोच आहे आम्ही रिसॉर्टवरती आणि हे आमचं रिसॉर्ट आहे. हे अगदी खोपोली कर्जत हायवेवरतीच आहे.
येस, हो थांब. मनालीला चाललाय बोलतोय तो, मनालीला.
पोचून आता भूक लागलेली आम्हाला, तर आम्ही पहिले लंच केला, थोडंसं रिलॅक्स केलं आणि मग आम्हाला स्विमिंग पूलमध्ये जायचं आहे, कारण की मुलं वाट बघतायत.
दीदी स्माईल हा दिसतोय सगळ्यांना.
कई बार मुझे लगता है कि इंद्र का मन बहुत साफ है।
अशी
चाहता तो सब छुपा जाता, उसने तो बुफे की तरह सब सामने रख दिया।
चल लवकर चल.
ए, रेनकोट आणला असता बसण्यासाठी.
चलो, जोर लगाओ, जोर लगा.
जोरात.
पैसा
बदकी चाल, ओनली चाल.
हलू नको.
पप्पा सटकेल, तुला पण घेऊन पडेल. नको. डोळ्यात गेलं, डोळ्यात गेलं पप्पाच.
नीट बस, नीट बस.
पप्पा तिरपा चालतोय. आधी पप्पा तिरपा झालाय. रुद्रा, अरे टर्न मारला घोड्यांनी.
पाणी नको मारू माझ्या तोंडावर.
पाणी उडवू नको, पाणी उडवू नको.
हलू नको, हलू नको.
बदकी चाल. डिपिक डुबुक डिपिक डुबुक डुबुक.
तुझी म्हैस, म्हैस.
माझी असू दे.
थांब ना बेटा, पडशील हा. खोल आहे खाली.
दोघांना पण पोहता येत नाही. ए mobile. Pramila, how is your feeling?
चुप रे.
हा.
पळायचंय आता, चलो. थांबतोय समोर, थांब थांब थांब.
असं ढकल.
ढकल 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 झाला एकदम.
अच्छा, 1 2 3.
आहे का?
चल.
कसं पडेल आता.
चलो, 1 2.
आणि छान असं एन्जॉय करून एवढी त्याला झोप आली की तो बसल्या बसल्या TV बघता बघता झोपून गेला. आणि असंच आम्ही डिनर केला आणि झोपलो. आणि सकाळी लवकर निघालो आम्ही, कारण की लवकर पोचायचं होतं नाशिकला. त्याच्यामुळे आता मग आम्ही डिनर करायला जाणार होतो, पण मग उठवायची तिला इच्छा नव्हती, पण मग उपाशी झोपला असता. त्याच्यामुळे त्याला उठवलं, परत बाहेर गेलो, जेवलो आणि मग येऊन आम्ही रेस्ट केली. आणि असे छान एक दिवस आम्ही छान स्पेंड केला फ्रेंड्स आणि आम्ही, आणि मजा आली. आणि रिसॉर्ट पण छान होतं, रिलॅक्स होतं, जास्त काही कोणी नव्हतं, दगदग नव्हती. तर असे छान छान व्लॉग एन्जॉय करण्यासाठी प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा.